नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? आजची आपली रेसिपी आहे पनीर भुर्जी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि व्हिडिओही दाखवलेला आहे. तसं सर्व बारीक छान कट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी तेलामध्ये मिरची आणि कडीपत्ता छान रोस्ट करून घेते आहे. तडका द्यायचा आपल्याला छान असा खमंग दरवळला पाहिजे तडका आपला. त्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट ही छान परतवून घेते आहे. अद्रक लसूणचा कच्चापणा जायला पाहिजे म्हणून आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे, नाहीतर मग ती करपण्याची शक्यता असते आणि मग कडवटपणा येतो. कांदे आपल्याला खूप छान बारीक अगदी कापून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली भुर्जी खूप छान होते तयार, त्याचं टेक्स्चर खूप छान तयार होतं. कांदा शिजायला आपण हवं तर मीठ पण टाकू शकतो, तुम्ही हवं तर हा स्किप पण करू शकता, नंतर टाकू शकता मीठ. पण मी कांदा परतवतानाच मीठ टाकते, जेणेकरून लवकर तो छान शिजला जातो, जास्त वेळ नाही जात आपल्याला. छान झाकण लावून घ्यायचं आणि वाफ काढायची. आपल्याला कांदा मध्ये मध्ये छान परतून घ्यायचा आहे, करपणार नाही याची जास्त काळजी घ्यायची आहे. कांदा आपला हलकासा अबोली कलर झाला की टोमॅटो कापलेले टाकून घ्यायचे आणि तेही छान परतून घ्यायचे. हे सर्व छान नरम झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. हे छान शिजून झालं की आपल्याला हळद, मसाला थोडासा, मीठ, धना पावडर हे सर्व टाकून घ्यायचं आणि छान शिजवून घ्यायचे. त्यानंतर पनीर पण त्याच्यासोबतच टाकायचं आणि छान शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला एकजीव झालं पाहिजे ते. ह्याला छान एक आपण वाफ काढून घेणार आहोत आणि आपली ही रेसिपी झटपट तयार झालेली आहे. आवडली असल्यास मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, रेसिपी शेअर करा. Thank you, bye.